इचलकरंजीत गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी सायंकाळी पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य मार्गावरून संचलन करण्यात आलं. राजर्षी शाहू महाराज पुतळ्यापासून ते झेंडा चौक या मुख्य मार्गावर सायरन वाजवत केलेलं हे संचलन नागरिकांच्या उत्सुकतेचं केंद्र बनलं. लाडक्या गणरायाचं 5 दिवसांवर आगमन होणार आहे, तर गणेशोत्सव काळात ईद ए मिलाद सणही आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी खबरदारी घेतली जाते. त्याचाच एक भाग म्हणून शुक्रवारी सायंकाळी पोलीस दलाच्या वतीनं राजर्षी शाहू महाराज पुतळा ते झेंडा चौक या मुख्य मार्गावरून संचलन करण्यात आलं. याचबरोबर शहापूर परिसरातही संचलन करण्यात आलं. सायरन वाजवत सुरू असलेलं हे संचलन नागरिक कुतूहलानं पाहत होते. यामध्ये पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक दिलीप पवार, महेश चव्हाण, सचिन सूर्यवंशी यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस दलातील वाहनं सहभागी झाली होती.